भीषण अपघात, वडील व तीन मुली ठार. वणीतील लालगुडा परिसरात शुक्रवारी सकाळी घडलेल्या भीषण अपघातात एकाच कुटुंबातील चार जणांचा जागीच मृत्यू झाला, तर 5 वर्षीय चिमुकली गंभीर जखमी झाली आहे. ट्रक आणि स्कोडा कारची समोरासमोर झालेली जबर धाक इतकी भीषण होतो की कारचा पुढील भाग पूर्णपणे चकणाचूर झाला. या अपघातात रियाउद्दीन रफिकुद्दीन शेख 52, अनिबा रियाउद्दीन शेख 16, माहिरा निजामुद्दीन शेख 18 आणि जोया रियाउद्दीन शेख 13 या चार जणांचा जागीच मृत्यू झाला. तर 5 वर्षांची ईशाना शाकिरुद्दीन शेख ही गंभीर जखमी झाली असून तिच्यावर प्रथम चंद्रपूर येथे प्राथमिक उपचार करून नागपूर येथे हलविण्यात आले आहे. प्राथमिक माहितीनुसार स्कोडा कार क्रमांक MH 01 AH 5700 चालवणाऱ्या तरुणीने अचानक यू टर्न घेतल्याने हा अपघात घडल्याची चर्चा आहे. धाक इतकी जबर होती की कारमधील चारही जणांचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. मृतदेह पाहताच वातावरण हळहळून गेले. अपघाताची माहिती मिळताच वणी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. महामार्ग सुरक्षा पथक आणि स्थानिक नागरिकांच्या मदतीने जखमींना रुग्णालयात हलविण्यात आले, परंतु उपचारापूर्वीच चौघांनी प्राण सोडले. मृतक व जखमी हे बसंत गंगाविहार परिसरातील रहिवासी असून ते रियाज मिस्त्री यांच्या कुटुंबातील सदस्य असल्याची माहिती समोर आली आहे. या दुर्घटनेने वणी शहरात हळहळ व्यक्त होत असून संपूर्ण परिसर शोकमग्न झाला आहे. पुढील तपास वणी पोलीस करीत आहेत. Mahabharat news Karanja मुख्य संपादक रिजवान खान.